चला पटापट बटाटे सोलून घेऊया.
हं.
आणि हे नवीनवाले बटाटे म्हणजे
वडापावसाठी पण हे बटाटे छान असतात.
एकदम भारी लागतात. तर हे खास करून आम्ही हे आणतो असे काय बनवायचं असेल तर. थोडंसं आम्ही हळद घेतोय,
थोडंसं हळद आणि थोडासा धना पावडर घालतोय.
टेस्ट चांगली येते.
हं.
चांगला आता मिश्रण एकदम व्यवस्थित हलवून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला रेसिपी दाखवणार एकदम सिंपल नाश्त्याचा पदार्थ आहे, मुलांच्या टिफिनसाठी ते एकदम बेस्ट आहे आणि आपल्या घरामध्ये हे साहित्य असतात, कॉमन आहेत, त्याच्यापासून एकदम भन्नाट रेसिपी करणार आहोत. साधी सोपी रेसिपी आहे ती म्हणजे बटाटा आणि बाकी सगळं साहित्य करून असा टिफिन लहान मुलांना लागणारा असा नाश्ता.
हां. हे आपलं नाश्ता.
तर प्रांजू प्रदनू शाळेत जातात, तर त्यांच्यासाठी आज आम्ही तो करतोय नाश्ता आणि तो मध्ये मध्ये आम्ही करत असतो. तर तुम्हाला ही रेसिपी शेअर करणार आहोत. चला पटकन जा तयारीला लागूया. आणि प्रांजू गेला ट्युशनला, प्रदनू सध्या घरीच आहे. नंतर मग ते येतील तेव्हा मग त्यांचा नाश्ता पाणी होईल आणि नंतर परत स्कूलला टाइम होईल.
स्कूलला जायचा टाइम ना, आज टिफिनला काहीतरी मस्त नवीन.
तर हो चला काहीतरी आवडीचं.
हं.
त्या साईडला बघा आपण साहित्य काय घेतले. सगळ्यात पहिला बटाटे बघा उकडून घेतले.
हं.
इकडे आहे भोपळा मिरची, कांदा, तिखट मिरची पावडर, कोथिंबीर, लसूण असणार आहे, हे आहे मैदा, गव्हाचं पीठ आणि हे एवढंच साहित्य आहे.
कोथिंबीर, लसूण, मैदा आहे आणि गव्हाचं पीठ.
मस्त छान आपण रेसिपी करणार आहोत. नाश्त्याचा पदार्थ लहान मुलांसाठी टिफिनला मस्त होईल. आपण काय करतोय ते बघून घेऊया आता पुढे.
ते बटाटे थंड आहेत तोपर्यंत आपण हे कट करून घेऊया.
कट करून घेऊया. इकडे भोपळा मिरची ती पण बारीक करून घेऊया.
लहान मुलं नसतील तर मिरची टाकून पण बनवू शकतो.
हम्म
मुलांना द्यायचं ना टिफिनला म्हणून.
हा मिरची पण ऍड करू शकतो तिखटवाले मोठ्यांसाठी असेल तर.
हां, मिरची पण ॲड करू शकतो तिखट हां.
हे आता लहान मुलांसाठी करतोय ना, प्रज्ञ प्रांजूसाठी, त्याच्यामुळे आम्ही हे भोपळा मिरची ऍड करतोय.
हं.
तसं तुम्ही याच्यामध्ये मिरची पण ऍड करू शकता. चला पटापट बटाटे सोलून घेऊया.
हं.
आणि हे नवीनवाले बटाटे म्हणजे जास्त वेळ असे सुकवलेले असतात तसे नाहीत, फ्रेश काढलेले आहेत, पातळ असते आणि थोडेसे गोडसर पण असतात, ते चांगले लागतात.
हं. एकदम साल एकदम पातळ असते. हं.
तर हे वजनाला कमी भरतात तसे,
वडापावसाठी पण हे बटाटे छान असतात.
एकदम भारी लागतात. तर हे खास करून आम्ही हे आणतो असे काय बनवायचं असेल तर. तर नवीनवाले असे बाजारात येतात भाजीवाल्यांकडे. निघते का प्रांजू तुझा? प्रांजू आले मदत करायला ट्युशनवरून आता आले.
ट्युशनवर आता स्कूलची जायची तयारी. आता
बटाट्यांचे साली काढून झालेले आहेत,
हां, किसण्याने किसूया.
खिसून घेऊया आता.
हां,
हा, आता इकडे बाकी साहित्य आहे, आपण आता मिश्रण तयार करणार आहोत. लसणीच्या पाकळ्या घेतल्या चार पाच, चॉप करून घेऊ. लसूण एवढीच घ्यायची अंदाजानुसार.
हम्म. अंदाजानुसार.
सगळं साहित्य रेडी केलं बघा. बटाटा किसून घेतलेला आहे, दोन पीठ रेडी तर आहेच. कांदा चॉप करून घेतला आहे, भोपळा मिरची चॉप करून घेतले, इकडे लसूण कोथिंबीर पण करून घेतली अशी बारीक.
हम्म.
आता आपण तयारीला लावूया. मिश्रण तयार करायचं आहे.
हां,
मिश्रण कसं तयार करायचं आपल्याला, काय काय घ्यायचं सगळं मिक्स करायचं सगळं.
कांदा घालायचा आहे. हम्म. शिमला मिरची,
शिमला मिरची ॲड करतोय, कांदा ॲड केला आहे, बटाटा किसलेला सगळा, लसूण ॲड केली, तिखट मिरची पावडर अंदाजाने घ्यायची, हळद घेतोय,
लसूण, हम्म. हळद आणि थोडासा धना पावडर घालतोय.
टेस्ट चांगली येते.
हम्म.
प्रज्ञूच्या आवडीचा नाश्ता बनतोय. काय अंदाजाने मीठ मीठ ॲड केलं आणि सगळं एकत्र करून घ्यायचं आपल्याला. ॲड गव्हाचं पीठ अंदाजाने घ्यावे का?
गव्हाचं पीठ, हां, आणि मैदा.
वाटीभर घेतलं होतं पण त्यातलं लागेल तसं आपण थोडं थोडं ॲड करू, बघू किती लागतंय ते.
हम्म.
समप्रमाणात घ्यायचं का?
हम्म. सेम. एक चमच तेल घालायचं आहे, एक दीड चमच.
एक ओके,
थोडं थोडं पाणी घालून आपण मिश्रण एकत्र करून घ्यायचं सगळं. हे
पातळच करायचं, कसं करायचं आहे?
पातळच करायचं आहे, पण ते हे कसं गुठल्या होतील ना त्याच्यामध्ये, म्हणून थोडं थोडं घालून असं छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं मऊ एकदम असं.
हम्म हम्म ओके, चांगला आता मिश्रण एकदम व्यवस्थित हलवून घेऊया.
हे बघा, मस्त छान मिश्रण एकदम रेडी झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करायची आहे आणि खूप छान मस्त पौष्टिक नाश्ता हा तयार होतो मुलांसाठी. कधी तुम्ही घरी बनवा.
भरपूर सारी कोथिंबीर घेतली.
हो, आपण डोसे कसे करतो तशाच प्रमाणे आपल्याला आता हे गोळे काढायचे आहेत.
हम्म हे मस्त केलं आतमध्ये सगळे कोथिंबीर वगैरे मिक्स झालाय.
हम्म. असं बॅटर छान मस्त रेडी झालं आहे. आता हा पॅन आपण इथे गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालूया थोडं.
आपल्या.
हम्म.
त्याला बघायचं आहे.
हा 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 एक नंबर. आणि असा पौष्टिक नाश्ता तयार होतोय बघा. आणि हा बऱ्याच जणांनी विचारलेलं, तेजल दिसत नाही कुठे, मावशी कुठे गेले?
जॉबला लागले आता.
सध्या जॉबला लागले, तुम्हाला दिसेल कधीतरी, सुट्टी असेल तेव्हा ती दिसेल.
हां दिसते.
दुसऱ्या बाजूने पण मस्त शेकलाय.
हम्म.
झालंय बघा रेडी, छान असा मस्त
हम्म.
तयार झालेला आपला नाश्ता मुलांच्या आवडीचा. चीज ऍड करते वरून थोडा थोडा.
चटणी.
टेस्ट कर खाऊन.
टेस्ट करा
हम्म, सँडविच.
सँडविच ना
कसा लागतोय प्रांजू?
सँडविच सारखा.
सँडविच सारखी टेस्ट येते. टिफिनला हेच नेणार ना?
आवडीचा.
हम्म, गरम गरम नाश्ता. थोडं साईडने तेल सोडायचं.
हम्म.
अशा प्रकारचे विविध प्रकारचे आपण बटाट्यापासून घरातले अगदी कमीत कमी साहित्यापासून विविध नाश्ता पदार्थ तयार करतो. त्यातला आमच्या घरी पण हा बनवत असतो कधी कधी. त्यातला हा तुम्हाला रेसिपी शेअर केली आज. तर आणखीन तुम्हाला असेच कुठले नवीन नवीन रेसिपी हवे असतील तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तर चला, मस्त नाश्ता झाला रेडी. टेस्ट करून सांगूया कसा झालाय.
हम्म. छान झाला.
मस्त लागते पिझ्झा सारखा.
हम्म. सेम.
एक नंबर.
एक नंबर. प्रज्ञू किती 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 नंबर? प्रज्ञू किती नंबर?
छान, मस्त झाला.
एक नंबर.
मस्त.
सॉफ्ट सॉफ्ट आहे.
हम्म.
सॉफ्ट आहे एकदम,
खायला पण मस्त भारी.
खायला पण चांगलं लागतं. या नाश्ता करा या.
या तुम्हाला पण.
जबरदस्त आहे, एक नंबर आहे.
हम्म.
बटाटा आतमध्ये आहे, पौष्टिकता आहे मुलांसाठी. जो भाजी आहे त्यामध्ये खास करून आतमध्ये हे पण टाकलं आपण, शिमला मिरची, कांदा आणि लसूण चॉप केलेले.
शिमला मिरची, कांदा, हम्म, लसूण चॉप केलेले.
तर ह्या भाज्या पण आपल्या शरीरात जातात चांगल्या.
हम्म.
मुलांना आवडणारा नाश्ता आहे. घरात वयोवृद्ध असतील, ज्येष्ठ असतील त्यांना पण आवडेल. आणि तुमच्यापैकी बरेच जण हा करत पण असेल नाश्ता. तुमच्याकडे कसं करतात, तुमच्यामध्ये काही थोडेसे फरक असतील, काही भाज्या वेगळ्या ॲड करत असाल तुम्ही. काही जण फक्त मैद्याच्या पिठात पण करत असेल. मैद्याच्या पिठात पूर्ण केला तर एकदम चांगला शेकायला बरा पडत असेल. तांदळाच्या पीठ घेतलं तर अजून कुरकुरीत चांगला होईल. तर आपण काही रेसिपीमध्ये थोडे थोडे मध्ये असे बदल करत असतो, पण छान आहे. असे बटाट्या आणि घरातले छोटे छोटे साहित्य, अगदी कमीत कमी साहित्य छान छान रेसिपी तयार करतायत. त्यामुळे तुम्हाला असे नक्की दाखवू पुढे पण. या मुलांच्या टिफिनसाठी एकदम पौष्टिक नाश्ता आहे. तुम्ही ह्या रेसिपीला किती लाईक्स द्याल कमेंट करून जरूर सांगा. कशी वाटली रेसिपी ती पण सांगा. आणि असेच तुम्हाला छान छान वर्ष रेसिपी दाखवत राहील.
आता मुलांचा स्कूलचा टाइम झालाय, तर त्यांना टिफिनला पण आता हे देते नाश्ता, आवडीने खातील, पोटभर नाश्ता एकदम.
तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, bye.
Bye bye, see you.
Bye.